या के स्वागत आहे प्रेमदादा तुमचं. ए चार्ली, तिकडे सुपर चॅट करू करा करा करा. धन्यवाद धन्यवाद.
जर माझ्या अंगात जीव नाही, मला असली भूक लागले. दे दे शेवग्याचा मला. लय बेकार भूक लागली.
मम्मी हाक मारत होती की मग.
कधी? खरं?
हो, हाक मारत होती.
मग काय सांगू?
तुम्हाला गाठ पडली?
आम्ही आम्ही वर आलो, त्या तिकडे गेल्या खाली.
हाक मारत होती तिला.
तिथे की शेवग्याचं पिल्लू ताव्या चांगला आहे, गरम कर.
गरम करू का?
मला जरा बाळा आता एका डेऱ्यातलं पाणी आणून दे.
गरम करू का? असू दे असंच.
नाही कर की गरम. काय म्हणलीस? डेऱ्यातलं पाणी आणून दे मला जरा. खा आता.
इथे नाही सुपर चॅट.
गॅस आहे. खा की. ते म्हणे की तीसचीच घे पावशेर. अहो म्हटलं आता वीसचीच द्या पैसे मला.
काय काय
तीसचीच घे म्हणे, म्हणजे म्हणजे म्हणत होतं पावशेर घे तीसची, म्हणजे माझं काय नाही असं.
मग मसूर नाही आणलीस? मग तुला एवढे पैसे दिले ते मी, तू काय घेऊन आलीस मग?
आणि पाच दिला घेतला.
काय
पंधरा रुपयाला भाजी घेते. तुला मी खाली म्हणलीस वरचं घे. अरे पाच पाच आली क्रीम करते तिला मग पांढऱ्या होती तिने चॉकलेटी घेतली.
हम्म.
जा मला ढेऱ्याचं पाणी जा.
सर मग माझं त्यातलं पातेलं दे डाळ.
त्यांना म्हणलं अहो काका, भाजीला काय नसतं म्हणून थोडीशी डाळ पाहिजे, आमची डाळ कोण खात नाही जास्त, थोडीच द्या म्हणून म्हणलं त्यांना.
हम्म.
खाणार आहेस का?
चालू होतं त्यांचं काय ठेव तिथं वाटीत काढून.
होतं की हे रडकर असं बघतोय माझ्याकडे. तरी मी पिशवी लपवले, नशीब जाताना बघितलं नाही तर.
नाही त्यांचे तांदूळ नसतंय.
हो की, पण तरी पण
नाही नाही काय नाही म्हणत. त्या दिवशी मी घेऊन आले ना डायरेक्ट त्याच्यात गेले, काय बोलले नाही.
हम्म. हम्म.
काय म्हणताय प्रेम दादा?
मला बाई चालवतच नाही, काय सांगू तुला.
हम्म निधर बाचीला भूक लागल्या तुमच्या.
जर साखर अगो साखर नाही मम्मी सांगतच ना.
राहू दे आणतील पप्पा. कातरल्यात मगाशी तर.
ठीक आहे पाय डबा संपवायचं.
धर. माझ्या पण नाही लक्षात.
माझ्या बाबतीत एक खाता एक खालतं लक्षात आलं की
हम्म. काय या चॅनलवर सुपर चॅटचं ऑप्शन नाही. नाही अजून हे मॉनिटाईज नाही झालेलं, सांड नको खाली. प्रेम दादा मॉनिटाईज झालेलं नाही अजून हे. ते मॉनिटाईज झालेलं आहे ना चॅनल. माझं डोकं दुखतंय आणून तू दही खात्यास.
आईस्क्रीम खाल्लंस म्हणून.
हम्म.
हम्म. हम्म.
का
बसना झालाय, अडकून बसतोय.
अगं ह्यानं काढ की ग्लास ना, ग्लास पण आणला
माझ्या देखी.
जा की तू चंडेरा आत आणलं जा.
इधर. ग्लास ना काढ की खुळे
हम्म.
आहे का तुला नाही उचलायचा.
डेरा आणते. काय तुझं? काय काय?
भाजी तुट ना मला. नंतर नाही जेवणार तू?
जेवणार.
काय ग?
डेरा उचलून साईडला ठेव आणि ते खालचं पाणी ती वत बाहेर.
आणो डेरा बसत नाही सरळ, ते फोडल. जा.
मला थोडं
जा तू.
तुला पुढचं लाव.
जा तू आण जा, तुला सांगते तर. प्रेमदादा गेला की काय?
मला खाली उडकीची कॉटी
डेऱ्याला मोठी पाण्यात नाही ना गेली?
टाकलं.
ते मला असंच होतंय का, आईस्क्रीम खाल्लं की माझं डोकं लय दुखतं.
कोणी खायला सांगितलं तुला?
मी इथेच आहे, बोला की मग. हा
कोणी खायला सांगितलं?
खायला आता काय गरम होत होतं म्हणून मी खाल्लं.
आता पडतोय ना बाहेर.
हम्म, खाल्ल्या गोळी मी. आत्ता का?
आता येऊ का लाईव्हला? त्या चॅनलवरती लाईव्हला या म्हणतात प्रेमलता.
का?
सुपर चॅट करायचं आहे त्यांना. हो लगेच. बर बर, आले आले. आपल्या ह्या लाईव्हला कोणी येतच नाही आता. <laughs> दोनच.
या की.
चालतंय, घेते तिकडच्या चॅनलवरती लाईव्ह.